माहितीपट, लघुपट आणि ॲनिमेशनपटांसाठी हक्काचं जागतिक व्यासपीठ असलेला अठरावा मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव म्हणजेच मिफ दोन हजार चोवीसची आज मुंबईतल्या एन सी पी ए थिएटरमध्ये रंगतदार सोहळ्यानं सुरुवात झाली. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन, राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, किरण शांताराम यांच्यासह चित्रपटसृष्टीतले अनेक सुप्रसिद्ध कलाकार, दिग्दर्शक, निर्माते या सोहळ्याला उपस्थित होते. आशयप्रधान चित्रपट निर्मिती भारतीय चित्रपटसृष्टीचं बलस्थान आहे, असं एल मुरुगन यावेळी म्हणाले. हे बलस्थान ओळखून भारताला आशय निर्मितीचं प्रमुख केंद्र बनवण्यासाठी आमचं सरकार प्रयत्न करत आहे, असं त्यांनी सांगितलं. चित्रपट निर्मिती प्रक्रिया सुलभ व्हावी, यासाठी एक खिडकी परवानगी व्यवस्था आम्ही सुरू केली आहे, असं ते म्हणाले. याशिवाय चित्रपटांशी संबंधित बौद्धिक संपदेचं संरक्षण व्हावं, यासाठी आम्ही बौद्धिक संपदा कायद्यामध्येही सुधारणा केली आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयासोबत नेटफ्लिक्स या ओ टी टी माध्यमानं गेले वर्षभर आझादी की अमृत कहानिया हा ॲनिमेशन कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमाचा पुढचा टप्पा लवकरच सुरू होणार असल्याचं नेटफ्लिक्सचे अधिकारी आदित्य कुट्टी यांनी सांगितलं. यावेळी मिफची नवी सिग्नेचर फिल्म अर्थात ओळखदर्शक पट सादर करण्यात आला. तसंच मिफच्या आजवरच्या प्रवासाचा आढावा घेणारा लघुपटही दाखवण्यात आला. माहितीपट, लघुपट आणि ॲनिमेशनपटांमध्ये विशेष उल्लेखनीय योगदान देणाऱ्या जगभरातल्या दिवंगत कलावंतांना आदरांजली वाहणारा लघुपटही यावेळी दाखवण्यात आला. मिफच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धा क्षेत्रासाठी ज्युरी म्हणून काम करणारे कायको बँग, बार्थेलेमी फाउंगा, ऑड्रियस स्टोन, भारत बालाजी आणि मानस चौधरी यांचा सत्कार करण्यात आला. राष्ट्रीय स्पर्धा क्षेत्रासाठी ज्युरी म्हणून काम करणारे ॲडेल एम्बर्ग, डॉक्टर बॉबी बरुआ, अपूर्वा बक्षी, मंजू श्रॉफ आणि ॲना डॉन या मान्यवरांचाही सन्मान करण्यात आला. कान चित्रपट महोत्सवात पुरस्कार मिळवणारा एफ टी आय आयचा लघुपट Sunflowers Were the First One to नोच्या चमूचा सत्कारही यावेळी करण्यात आला. कार्यक्रमासाठी विशेष पाहुणे म्हणून उपस्थित असलेले चित्रपट कलावंत रणदीप हुडा, दिव्या दत्ता, कैलाश खेर, आदिल हुसेन, मधुर भांडारकर, दिव्येंदू शर्मा, सोनाली कुलकर्णी, सौरव त्यागी, पंकज झा अशा सर्वांचाही या सोहळ्यामध्ये सत्कार करण्यात आला. महोत्सवाचे संचालक प्रिथुल कुमार यांनी सर्वांचे आभार मानले.